नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. खामगाव प्रतिनिधी अल्तमाश खान यांची रिपोर्ट. खामगाव येथे राष्ट्रीय संत तुकाराम महाराज जयंती उत्साहात साजरी. भजन, कीर्तन, अभंगगायनातून तुकोबारायांच्या विचारांचा जागर. राष्ट्रीय संत, थोर समाजसुधारक व वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ संत तुकाराम महाराज यांची जयंती काल दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी खामगाव शहरात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर भजन, कीर्तन, अभंगगायन, हरिपाठ आदी कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. विठ्ठल नामाचा गजर करत भाविकांनी तुकोबारायांच्या विचारांना उजाळा दिला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून संत तुकाराम महाराजांचे समता, एकता, सत्य, नीतिमत्ता आणि मानवतावादी विचार आजच्या समाजासाठी किती महत्त्वाचे आहेत, यावर प्रकाश टाकला. अंधश्रद्धा, अन्याय व विषमतेविरोधात तुकोबारायांनी दिलेला संदेश आजही समाजाला दिशा देणारा असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमास वारकरी मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला, पुरुष, युवक, युवती तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी महाप्रसाद वितरणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संपूर्ण खामगाव शहरात संत तुकाराम महाराज जयंतीनिमित्त भक्ती, श्रद्धा व सामाजिक सलोखा यांचे दर्शन घडले.